ग्लायसेमिक इंडेक्स वन फिफ्टी असलेल्या म्हणजेच दीडशे असलेल्या या फळाचा आहारात कोण वापर करायचा आणि कोणी नाही करायचा हे जाणून घेऊ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. आज आपण शरीरासाठी अतिशय फायदेशीर अशी एक गोष्ट घेऊन आलेलो आहोत. ही बाब अनेकांना अजूनही माहीत नाही किंवा यातील काही लोकांना प्रचंड गैरसमज आहेत. कोणत्याही नैसर्गिक फळाला किंवा वनस्पतीला काही लोक विषारी का मानतात, पण ती गोष्ट खरी आहे की नाही हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला योग्य माहिती मिळावी म्हणून आज आपण ayurveda विज्ञान अनुभवावर आधारित सविस्तर चर्चा करणार आहोत. शरीराला हा नैसर्गिक प्रभाव कसा देतो, कोणत्या प्रकारे कोणत्या प्रमाणात वापरायचं आणि कोणत्या लोकांनी सावधगिरी बाळगावी याचा सविस्तर अभ्यास करूया. आता थोडक्यात सांगायचं तर ही वनस्पती आपल्या आरोग्यासाठी कशी उपयोगी आहे याचा विचार करताना आपण अनेक आजारांवर याचा फायदा होत असल्याचं पाहतो. तर मंडळी, आपण चर्चा करतोय सीताफळाची. sitafal या वनस्पतीची. विशेषतः हे sitafal sugar apple, custard apple, cherimoya, custard apple अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. आरोग्यासाठी अनेक फायद्यांची खाण असलेलं हे फळ तुम्हाला कोणत्याही स्थानिक बाजारपेठेत सामान्यतः मिळेल. त्यात असणारे लोह, fibre, vitamin A, vitamin C, potassium, magnesium यांसारखे अनेक पोषक घटक आढळतात, जे आपल्या संपूर्ण शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. यातील पोटॅशियम आपल्या शरीरातील पोटॅशियमची लेवल मेंटेन ठेवून हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करतो. याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असल्यामुळे शुगरच्या पेशंटनी हे फळ क्वचित खावं. आता ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे नेमकं काय हे जाणून घेऊ. एखादा पदार्थ जर मी खाल्ला तर माझ्या रक्तातील साखर किती प्रमाणात वाढते यानुसार त्या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स ठरवला जातो. याचं वर्गीकरण प्रामुख्यानं उच्च, मध्यम आणि कमी या तीन स्वरूपात केलेलं आहे. सत्तरपेक्षा जास्त प्रमाणात ग्लायसेमिक इंडेक्स असेल तर तो sugar पेशंटनी आहार टाळावा, म्हणजे खाऊ नये. मध्यम ग्लायसेमिक इंडेक्सची लेवल ही पंचावन्न ते सत्तर आहे आणि कमी ग्लायसेमिक इंडेक्सची लेवल ही पंचावन्नपेक्षा कमी असतो. ज्या लोकांना आपली sugar control करायची असेल त्यांनी sitafal क्वचित खावं किंवा खाऊच नये. ज्यांना sugar नाही त्या व्यक्तींनी सीताफळाचा खूप जास्त आनंद घेऊ शकता. तथापि लक्षात घ्यायचं गरजेचं आहे की कोणत्याही वनस्पतीचं अतिप्रमाणात सेवन केल्यास त्याचा परिणाम हा हानिकारक होऊ शकतो. याचबरोबर एक अनुभवही सांगतो की काही लोकांना sitafal खाल्ल्यानंतर सर्दी होते. तर यामागचं कारण असं आहे की हे लोक sitafal खाल्ल्यानंतर लगेच त्यावर पाणी पितात, म्हणून लोकांना sitafal खाल्ल्यामुळं सर्दी होत असेल, नाक कोंडत असेल, नाकाला पाणी सुटत असेल किंवा घसा धरत असेल तर अशा लोकांनी sitafal खाल्ल्यानंतर लगेचच पाणी पिऊ नये. त्यावर काहीतरी अन्न खावं, कमीत कमी अर्धी चपाती तरी खावी, त्यानंतरच पाणी प्यावं. असं आहे, ayurveda शास्त्रानुसार योग्य प्रमाणात आणि नियमित सेवन केल्यास या वनस्पतीचे फायदे निश्चितपणे दिसून येतात.
शास्त्राबरोबरच आधुनिक संशोधकांनीही याचे अनेक आरोग्यदायी गुणधर्म सिद्ध केले आहेत. हृदयाचं संरक्षण करणं, इम्युनिटी वाढवणं आणि इतर आजारांवरही या वनस्पतीचा सकारात्मक परिणाम होत असल्याचे पुरावे सुद्धा आहेत. हो मंडळी, सीताफळाचा सीझन सध्या चालू झालेला आहे. या वनस्पतीच्या फळांबद्दल आपण पाहिलं, परंतु या वनस्पतीची पानं जी आहेत ती पानं विषारी आहेत. म्हणून आम्ही अगोदरच म्हटलं आहे की काही लोकांना ही वनस्पती विषारी वाटते. तर का वाटते हे जाणून घेऊ. आपल्या आधी हे प्राण्यांना कळतं की वनस्पती विषारी आहे. बकरी असो किंवा कोणताच प्राणी सीताफलीचा पाला खात नाही. कुठलाच प्राणी या झाडाचा वास सुद्धा घेत नाही. ही पानच आपण खाल्ली तर डिसेंट्री म्हणजेच संडास लागते, पातळ संडास लागते व कुठल्याच आजारात संडास पातळ झाली तर शरीरातील शुगरचं प्रमाण कमी होतं, डिहायड्रेशन होतं, शरीरातील पाणी कमी होतं. परंतु या सगळ्या गोष्टी क्षणिक आहेत, लक्षात घ्या. sugar ही पानामुळं नाही तर संडास लागल्यामुळं कमी होते, लक्षात घ्या. या वनस्पतीचे पानं आपण जर खाल्ली तर आपल्या गटमध्ये म्हणजेच मोठ्या आतड्यामध्ये असणारे दोन्ही प्रकारचे बॅक्टेरिया जे असतात ते मरण पावतात. एक चांगले आणि वाईट बॅक्टेरिया दोन्ही मरण पावतात. पोटात गॅस होऊ शकतात, कॉन्स्टिपेशन जास्त प्रमाणात होऊ शकतं, अपचन होऊ शकतं, पातळ संडास खूप जास्त प्रमाणात लागते, लक्षात घ्या. परंतु प्रत्येक गोष्टीला जशी चांगली बाजू असते तशी वाईटही बाजू असते. आता आपण पाहिले की पानांमुळे आपल्या शरीरामध्ये काही आजार होतात, परंतु केसांना चाई लागणे, केसांमध्ये उवा होणे, घरामध्ये ढेकून होणे यासारख्या अनेक गोष्टींमध्ये या पानाचा रस आपल्या कामी येतो. आपल्या केसांना चाई लागली असेल, चाई लागल्यामुळं डोकं खूप जास्त खाजवत असेल, डोक्यावर टकलीचा पॅच आलेला असेल तर सीताफळीची पानं पाच ते सहा पानं आणा, चांगली वाटा, मिक्सरमधून काढा, त्याचा रस काढा आणि आपल्याला चाई लागलेल्या ठिकाणी हा रस लावायचा आहे. हा उपाय आपल्याला रात्री झोपताना चाई लागलेल्या पॅचवर सीताफळीचा रस लावून करायचा आहे व सकाळी अंघोळ करताना हे धुवून टाकायचं आहे. सलग दोन महिने आपल्याला हा उपाय करायचा आहे. काही लोकांच्या केसामध्ये उवा असतात, या उवा झालेल्या असतील तर सीताफळीच्या पानाचा रस आपल्याला अंघोळीच्या अगोदर दोन तास केसामध्ये लावायचा आहे. तो चांगला वाळल्यानंतर आपल्याला केस कोमट पाण्यानं धुवायचे आहेत. हा उपाय आपल्याला आठवड्यातून दोन वेळा म्हणजेच दर चौथ्या दिवशी सलग सात आठवडे असा करायचा आहे. लक्षात घ्या, काहींच्या घरात ढेकणं झालेली असतात, घरात ढेकून लागली असेल त्या सीताफळीच्या पानाचा रस घरामध्ये फवारला जातो. झुरळ झाली असेल घरामध्ये तरीसुद्धा या सीताफळीच्या पानाचा रस फवारला जातो. इतका हा विषारी आहे. या सीताफळीच्या फळाचा व पानांचा पूर्ण माहितीरूपी अभ्यास आपल्याला असणं आवश्यक आहे. शरीराप्रती अपूर्ण माहितीमुळे किंवा चुकीच्या पद्धतीने सेवन केल्यास त्रास होण्याची शक्यता असते. प्रत्येक व्यक्तीच्या शरीराची प्रकृती वेगळी वेगळी असते, त्यानुसार मिळणारे फायदेसुद्धा वेगवेगळे असू शकतात.
आरोग्य हीच खरी संपत्ती आहे, म्हणून या खऱ्या संपत्तीचं रक्षण करणं हे आपलंच कर्तव्य आहे. निरोगी राहा मंडळी. जर तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आमचा राम राम.